नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय थोडा वेगळा आहे. विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की मी अकरावीत ऑनलाईन प्रवेश घेतलेला आहे, पण सर मला तो आता प्रवेश रद्द करायचा आहे, पण कॉलेज प्रवेश रद्द करू देत नाही आणि मूळ कागदपत्र देखील देत नाही. मग अशा वेळी नेमकं आम्ही काय करायचं? म्हणजे विद्यार्थ्याची इच्छा आहे की प्रवेश रद्द करायचा आहे, मग यासाठी आपण काय केलं पाहिजे याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. समजा तुम्हाला निश्चितच प्रवेश रद्द करायचा असेल तर सर्वप्रथम एक प्रति मुख्याध्यापक किंवा प्रति प्राचार्य त्या संबंधित ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आहे त्यांच्यासाठी एक तुम्हाला लेखी पत्र तयार करावं लागेल आणि त्या पत्रामध्ये लिहावं लागेल की मला प्रवेश रद्द करायचा आहे आणि का मूळ कागदपत्र परत करण्याबाबत, आणि त्या संदर्भ त्यामध्ये देताना की माझ्या काही आर्थिक अडचणीमुळं किंवा काही घरगुती अडचणीमुळं मला हा प्रवेश रद्द करावा लागत आहे, त्यामुळं मला जी काही मी फी भरली असेल आणि माझी मूळ कागदपत्र असणार आहेत ती मला परत करावीत. हा एकदा तुम्ही फॉर्मॅट तयार करा, त्याच्यावर सही तुमची स्वतःची करा, दिनांक टाका आणि प्राचार्यांच्याकडं किंवा मुख्याध्यापकांच्याकडं जा, सोबत पॅरेंट्स असावेत आणि मग तुम्ही त्यांना विनंती करा की ह्या अडचणी आहेत आणि त्यामुळं मला प्रवेश रद्द करावा लागत आहे, त्यामुळं आपण माझा प्रवेश रद्द करून माझी जी काही आपल्याकडं जमा केलेली मूळ कागदपत्र असणारी आहेत ती मला मिळावीत आणि जी शुल्क भरले असेल ते शुल्क जे नियम नियम तुमचे असणार आहेत त्या नियमानुसार मला परत करावी. जर या अशा या सिच्युएशनमध्ये जर प्राचार्यांनी ऐकलं तर ते तिथं जो अर्ज असणार आहे त्या अर्जावर सही करून तिथं काहीतरी रिमार्क लिहितील आणि सांगतील की ठीक आहे तुम्ही इथं जा, त्यांना भेटा म्हणून. ज्यावेळी तुम्ही तिथून केबिनमधून बाहेर याल त्यावेळेस त्या अर्जावर जे प्राचार्यांनी सही केलेली असणारी आहे तिथं दिनांक टाकून किंवा जे काही लिहिलं असेल त्याचा एक फोटो तुमच्या मोबाईलमध्ये काढून घ्या आणि मग तिथं त्यांनी सांगितलं असेल की जी प्रवेश देणारी समिती असणारी आहे त्या समितीला आपण भेटा, तिथं जाऊन ती समिती जिथं प्रवेश प्रक्रिया चालू असणार आहे तिथं संबंधित शिक्षकांना भेटून सांगा आम्ही प्रवेश रद्द करतोय. मग ते तुम्हाला सांगतील, तिथली जर गर्दी जास्त असेल तर तुम्हाला सांगतील की एक किंवा दोन दिवसानंतर या, म्हणजे कधी मिळेल या दृष्टिकोनातून आपली चर्चा होणं आवश्यक असणार आहे. तो तुमचा अर्ज जपून ठेवतील, किंबहुना जो अर्ज तुम्ही केलेला आहे तो तुमच्या प्रवेश अर्जाला तिथं ते जोडून ठेवतील आणि तुम्हाला एक किंवा दोन दिवसाची मुदत देतील, त्यावेळेस तुम्ही जाऊन ते भेटायचं आहे आणि त्या पद्धतीनं मूळ कागदपत्र आपली जी जमा तुम्ही केलेली आहे ती तुमच्याकडं मिळतील.
फीच्या बाबतीमध्ये ते सांगतील की यांना भेटा, त्यावेळेस संबंधित कोण असतील तिथं त्यांना भेटल्यानंतर ते आहे त्या फीमधून काही वजा करून तुम्हाला ती परत दिली जाईल. तो काही तिथं नियम त्यांचा असणार आहे, त्या नियमानुसार तुम्हाला ती वजा करून देण्यामध्ये येईल. म्हणजे ही रीतसर प्रोसिजर झाली. पण जिथं अडवणूकच केली जाते की विद्यार्थ्यांना मागणी केली असता डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्सच दिले जात नाहीत, अशा वेळी मात्र विद्यार्थ्यांनी तक्रार करणं गरजेचं आहे, कारण करिअरचा प्रश्न असणार आहे. आणि त्यामुळं दोन ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. एक, तुमच्या जिल्ह्याचे जे काही माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी असणारे आहेत त्यांना तुम्ही पत्र देऊन भेटू शकता, तिथं दाद मागू शकता की असं असं होतं आहे, आम्ही मागणी केलेली आहे परंतु ते देत नाहीत, तर ते दखल शंभर टक्के घेतील. मुळामध्ये नियम असा आहे की एकदा अर्ज आला तर तुम्हाला ॲडमिशन रद्द करावं लागेल, कारण त्या मुलाची मागणी आहे, त्या विद्यार्थ्याची मागणी आहे, त्यामुळं मूळ कागदपत्र विना तक्रार ही परत करायची असतात, कोणतीही अडवणूक करायची नसते. परंतु जर ती अवस्था आली तर मग मात्र पहिल्यांदा तुम्ही शिक्षण अधिकारी जे जिल्ह्याचे असणारे आहेत, माध्यमिक शिक्षण अधिकारी म्हणून, त्यांना भेटा, ते निश्चित दाद देतील. अगदी तिथंही तुम्हाला असं वाटलं की नाही ते, तर शिक्षण उपसंचालक म्हणून चार ते पाच जिल्ह्याचं एक ठिकाण असतं, त्यांना डेप्युटी डायरेक्टर असं म्हटलं जातं, डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन म्हणजे शिक्षण उपसंचालक जे असणार आहेत त्यांना पत्र देऊन तुम्ही दाद मागू शकता. तुमची समस्या जी असणार आहे त्याचं निवारण शंभर टक्के होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला जर प्रवेश रद्द करायचा असेल, सहज होत असेल तर काही अडचण नाही, पण अडवणूक होत असेल तर आपण दाद मागणं गरजेचं आहे. आणि मूळ कोणत्याही परिस्थितीमध्ये अडवणूक केली जात नाही हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे दाखला मागितला की तुम्हाला तो द्यावाच लागतो, अडवणूक कोणाची करता येत नाही. तर हे आपण विद्यार्थी आणि पालक यांना माहीत असायला पाहिजे, कारण बऱ्याच आता अडचणी आहेत. प्रवेश फेरी एकमध्ये मुलांनी प्रवेश घेतलेले आहेत परंतु ते आता रद्द करत आहेत, तर ही एक प्रोसिजर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न असणारा आहे. धन्यवाद.